नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आपलं स्मरण मातेनं कशास्तव केलं अशी व्यासांनी पृच्छा करताच सत्यवतीनं कुरुवंशाच्या विस्तारासंबंधी त्या दोघांनी घेतलेला निर्णय व्यासांना कथन करून हे कार्य करण्याची आज्ञा दिली. तेव्हा व्यासांनी मातेला नम्रपणे विनंती केली, माते, पर आणि अपर हे दोन्ही धर्म तू जाणतेस. तुझी बुद्धी देखील धर्माच्या ठिकाणी स्थित आहे. त्यामुळे तुझ्या आज्ञेच्या मुळाशी धर्म आहे असं जाणून मी ही तुझी इच्छा पूर्ण करेन. तशी वहिवाट पूर्वीपासून चालत आलेली आहे. तुझ्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या बंधूंच्या वंशवृद्धीसाठी सूर्य आणि वरुण यांच्यासारखे तेजस्वी पुत्र त्यांच्या भार्यांना देईन. परंतु त्यासाठी मी एक व्रत सांगतो, ते तुझ्या स्नुषांना प्रत्येकी एक संवत्सर करायला सांग. त्यामुळे त्यांचं मनोबल वाढेल. एवढा काळ प्रतीक्षा करणं शक्य नाही, कारण या क्षणी राज्याला कुणीही वारस नाही, प्रजानाथ होईल. जर विचित्रवीर्य पत्नी तात्काल गर्भवती झाली तर तिच्या उदरातल्या पुत्राच्या नावानं भीष्म राज्यकारभार चालवू शकेल. त्यावर सत्यवतीनं आपल्या पुत्राला राज्यापुढे निर्माण झालेली समस्या कथन केली. मातेच्या कथनावर व्यासांना काहीच म्हणता आलं नाही. राज्याच्या नियमाप्रमाणे ते उचित होतं. तरीही ते म्हणाले, तुझ्या कोमलांगी स्नुषांना माझं उग्र स्वरूप वेश सहन होणार असेल तर मला काही प्रत्यवाय नाही. हे सहन करणं देखील एक व्रतच आहे. मी आजच तुझ्या आज्ञेचं पालन करीन. व्यासांनी नियोगाद्वारा कुरुवंशाची वृद्धी करण्याचं सहमती दिल्यानं सत्यवतीलाच नव्हे भीष्मांनाही समाधान वाटलं. कुरुवंशांच्या वरचं एक मोठं संकट टळलं होतं. आता विचित्रवीर्याची पत्नी अंबिका हिला त्या व्यवस्थेसाठी अनुकूल करणं आवश्यक होतं. दिवसभराचा समय व्यासांनी भीष्मांच्या समवेत त्यांच्या प्रासादात व्यतीत करावा आणि रात्रौ अंबिकेच्या मंदिरात गमन करावं ही सत्यवतीनं केलेली सूचना मान्य करून व्यास भीष्मांसमवेत त्यांच्या प्रासादी गेले. अनेक दिवसांपासून ज्यांना भेटण्याची व्यासांना उत्सुकता होती ते आज केवळ प्रत्यक्ष भेटणारच नव्हे तर संपूर्ण दिवस त्यांच्या सहवासात व्यतीत करता येईल याचा आनंद त्यांना झाला. भीष्मांनाही अतीव आनंद झाला. व्यासांनी वेदांच्या विभागणीच्या संबंधाने जे कार्य केलं ते जाणून घेण्याची भीष्मांची मनीषा त्या दिवशी पूर्ण झाली. कुरुकुलाच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या त्या दोन्ही निर्लेप पुरुषांना नियतीनं एकाच चिंतावृक्षाशी बद्ध करून ठेवलं होतं. सत्यवतीनं अंबिकेच्या प्रासादात जाऊन तिला कुरुवंशाच्या कल्याणासाठी स्वतः सत्यवतीनं आणि भीष्मांनी तिच्या संबंधात घेतलेला निर्णय कथन केला.
अंबिके, मानवी संस्कृतीच्या विवाह संस्था ही प्रामुख्यानं वंशवृद्धीसाठी निर्माण झाली आहे. तुझ्याशी अंबालिकेशी विवाह केल्यावर माझा पुत्र सुखात होता. तुम्ही देखील आनंदात होता. गेली सात संवत्सरं तुम्ही गृहस्थ धर्माचं आचरण केलं. कालावधीत तुम्हा दोघांपैकी एकीच्याही उदरी कुरुवंशाचं बीज रुजलं असतं तर सगळं सुलभ झालं असतं, परंतु तसं झालं नाही. तुमच्या पतीला निपुत्रिकच मृत्यू आला. नियतीच्या पुढे कोणाचं काही चालत नाही, पण त्यामुळे अनेक समस्या उत्पन्न झाल्या. तू समंजस आहेस. क्षत्रिय कन्या असल्यानं नियोगधर्मानं पुत्रप्राप्ती करवून घेणं हे धर्माज्ञेबाबत तू अनभिज्ञ नाहीस. तुझ्यासाठी धर्माचं पालन कठीण जाऊ नये. माझ्या आज्ञेनुसार तुझ्या पतीचा ज्येष्ठ भ्राता तुला पुत्र प्रदान करण्यास्तव आज रात्रीच्या समयी तुझ्या शयन मंदिरात येईल. अंबिकेनं मातेच्या आज्ञेनुसार मनाची सिद्धता करून शयन मंदिरात गमन केलं. प्रतीक्षा करताना तिच्या मनात नाना विचार येत होते. माझ्या पतीचा ज्येष्ठ भ्राता कोण असेल? भीष्म? पण ते तर दृढ प्रतिज्ञ आहे. अंबेच्या हातून येणारा मृत्यूसुद्धा त्यांनी मान्य केला. मग प्रतिज्ञेचा त्याग त्यांनी केला नव्हता तेव्हा मग यावेळी कसा करतील? अंबेचं स्मरण होताच अंबालिकाच्या दृष्टीनं तिची भगिनी अंबा आणि भीष्म यांच्या संदर्भात घडलेली ती दुर्दैवी घटना तिच्या डोळ्यासमोर जशीच्या तशी साकारू लागली. सात संवत्सरापूर्वी घडलेला तो प्रसंग. भीष्मांनी काशीराजाच्या उपवर कन्यांसाठी रचलेल्या स्वयंवरातून अनेक राजांना केवळ शब्दांनी नामोहरम करून काशीराजाच्या तीनही राजकन्यांना अंबा, अंबालिका आणि अंबिका यांना आपल्या रथात उचलून घेतलं, हस्तिनापूरच्या दिशेनं प्रयाण केलं. तेव्हा शाल्वानं त्याचा पाठलाग केला आणि भीष्मांशी युद्ध करून त्या तिघींना मुक्त करण्यास तो प्रयत्नांची पराकाष्ठा केली. पण भीष्मांनी त्यांचा दारुण पराभव केला. तिघींना हस्तिनापुरात आणलं. त्यांचा विवाह आपला बंधू विचित्रवीर्य याच्याशी करून देण्याची ते सिद्धता करू लागले. विवाहाचा निर्णय होताच अंबेनं भीष्मांना तिनं आणि शाल्वानं एकमेकांना मनोमन वरल्याचं, तिनं त्यांच्याशीच विवाह केल्याचा निश्चय सांगितला. या संबंधित अनभिज्ञ असलेल्या भीष्मांना या प्रसंगी काय करावं ते कळेना. तेव्हा सत्यवतीच्या संमतीनं राज्यातल्या ज्येष्ठ व्यक्तींशी विचारविनिमय करून भीष्मांनी सम्राटाला शोभेल असं उचित आतिथ्य करून अंबेला शाल्वाकडे सन्मानपूर्वक परत पाठवलं. परंतु शाल्वानं जो तुझं विवाह मंडपातून हरण करून गेला त्याच्याशीच विवाह कर या शब्दात अपमान करून तिला आपल्या राज्यातून आणि मनातूनही निष्कासित केलं. अपमानित झालेली एकाकी परतलेली अंबा परत मातामहांकडे गेली. पुढे भीष्मांवर अतिशय क्रोधित हो झाली. मला शाल्वानं झिडकारलाय, मी आता पित्याकडे जाऊ शकत नाही, तुम्ही माझ्याशी विवाह करा.
असा आग्रह करू लागली. भीष्मांनी प्रतिज्ञापालनाचं कारण सांगून या एका गोष्टीशिवाय अन्य काहीही माग असं म्हटलं. त्यावर अंबेनं क्रोधानं तुमचा मृत्यू मला द्या असं उद्गार काढले. इच्छामरणी भीष्म तसंच होईल, मला तुझ्याच हातून मृत्यू येईल असं म्हणाले आणि त्यांनी मृत्यू मान्य केला. एवढंच नव्हे तर याच गोष्टीवरून साक्षात आपल्या गुरूंशी परशुरामाशी देखील युद्ध केलं. स्वतःच्या प्रतिज्ञेचा मात्र भंग केला नाही. मग ते मला पुत्र व्हावा म्हणून प्रतिज्ञाभंग का करतील? शक्यच नाही. अंबेच्या कथेचं स्मरण होऊन अंबालिका स्वतःशी पुटपुटली, मग कोण असेल? कुरुवंशात जे अन्य पराक्रमी देखणे राजपुरुष आहेत त्यांच्यापैकी कोणी? विचारात मग्न असलेल्या अंबिकेला कोणाची तरी चाहूल लागली. तिनं वळून पाहिलं. कल्पनेत नसलेलं व्यासांचं उग्र ऋषीरूप पाहून ती इतकी हादरली की तिने नेत्र घट्ट मिटून घेतले. ते अखेरपर्यंत उघडलेच नाही. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी प्रस्थान करण्यापूर्वी मातेचा निरोप घेण्यासाठी आलेल्या व्यासांना सत्यवतीनं विचारलं, वत्सा, माझा हा पुत्र गुणवान होईल ना? जन्मणारं बालक महापराक्रमी, महाभाग्यवान, महाबुद्धिमान, विद्वान, राजर्षींमध्ये श्रेष्ठ असेल, परंतु परंतु काय? सत्यवतीनं अधीरतेनं विचारलं. मातेच्या दोषामुळे तो जन्मतःच अंध निपजेल. असं घडलं तर कुरुवंशाला अव्यंग वारस देण्याची तू पुन्हा एक वार येशील का? सत्यवतीनं पृच्छा केली. क्षणभर विचार करून व्यासांनी उत्तर दिलं, धर्माची तशी व्यवस्था असल्यानं ते माझं कर्तव्य ठरतं, येईन मी. आणि मातेची अनुज्ञा घेऊन बद्रिकाश्रमाकडे गमन केलं. बद्रिकाश्रमात जैमिनी आणि अन्य शिष्य आपल्या आचार्यांची प्रतीक्षाच करत होते. मीमांसाशास्त्रासंबंधी त्यांना जे कार्य दिलं होतं ते अनेकांनी पूर्ण केलं होतं. कधी ते आपल्या व्यासांसमक्ष प्रस्तुत करतो असं त्यांना झालं होतं. सर्वप्रथम जैमिनीनं आपल्या कार्याचा वृत्तांत व्यासांना सादर केला. मीमांसेच्या द्वादश अध्यायांचं केलेलं निरूपण स्पष्ट केलं. तत्पूर्वी त्यांनी आपल्या मीमांसेचे अनुबंध चतुष्ट्य कथन केले. वैदिक कर्मांचं स्पष्टीकरण देणं, श्रुतिवाक्यांचा अर्थ कसा लावावा याचं स्पष्टीकरण, मीमांसेचं मुख्य प्रयोजन, सर्व विषय, सर्वांचा अधिकारी कोण, विषय प्रयोजन, प्रतिपाद्य, अधिकारी व्यक्तींशी प्राप्य अप्रापक संबंध कसा, ते सगळं. यासंबंधी सैद्धांतिक कर्मकांडात्मक असे दोन भाग कर्मकांड सिद्धांतांच्या पायावर आधारलेले आहे. अशी सर्व प्रकारची माहिती देऊन जैमिनीनं स्पष्ट केलं की मीमांसेचं तत्त्वज्ञान, प्रमाणशास्त्र, धर्मसंकल्पना, विधिवाक्य, कायद्याचं अर्थघटनाशास्त्र या बाबीत बाबतीचं विवेचन ह्यात केलं आहे. अंती चार अध्यायांचं संकर्षण कांड जोडलेलं आहे, ज्यात यज्ञीय देवतांचा उल्लेख आहे. व्यासांनी अन्य शिष्यांनी त्यांच्या कार्यासाठी जैमिनीचं अभिनंदन केलं. मीमांसेला पूर्वमीमांसा असं संबोधलं जाईल हेही सांगितलं आणि व्यासांनी त्यावेळी तशी घोषणा केली.
की ते ऋषितुल्य मानल्या जाईल. काळ पुढे जात होता. व्यासांची कार्य कमी होण्याच्या ऐवजी वाढतच होती. अशातच पुनश्च त्यांच्या मातेनं त्यांचं स्मरण केलं आणि पुन्हा एकदा ते सत्यवतीच्या महाली पोचले. हस्तिनापूरच्या भव्य प्रासादात व्यासांचं स्वागत झालं. आता या वास्तूचं आमूलाग्र परिवर्तन घडून आलेलं दृग्गोचर होत होतं. केवळ राजप्रासादच नव्हे तर राजनगरीही आनंदानं फुलून आली होती. कुरुवंशाला वारस प्राप्त झाला होता. अंबिकेला सुंदर सुदृढ समस्त राजलक्षणांनी युक्त असा पुत्र झाला. केशराच्या जलानं सम्मार्जित मार्ग, पुष्पपत्रांनी सुशोभित प्रासाद, मंगलवाद्यांचे सुमधुर आवाज याचे वातावरण भारलेलं होतं. ह्या सर्व आनंदाला एका विषादाचे किनार मात्र राहूनच गेले. इतका सुदृढ सुलक्षणी पुत्र जन्मतःच दृष्टीहीन होता. पौत्र जन्माचा उत्सव संपन्न झाला आणि सत्यवतीनं आपल्या दालनात जाऊन व्यासांचं स्मरण केलं तसं ते मातेच्या तत्क्षण उपस्थित झाले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.